नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या यूट्यूब चॅनलमध्ये. एकदम खुसखुशीत आणि चौपट फुलणारे मी शाबू पापड बनवले आहेत. त्याच्यासाठी योग्य असं प्रमाण वापरलेलं आहे, तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दोन ग्लास शाबू घेतला आहे. वजनी प्रमाण अर्धा किलो आहे. शाबू स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. शाबू स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक इंच शाबूच्या वरती एक इंच पाणी येईल एवढं पाणी ठेवायचं आहे. आता हा शाबू रात्रभर असा सहा ते सात तास भिजत ठेवायचा आहे. सकाळी पाहाल तर शाबू छान भिजलेला आहे, अगदी एकदम अगदी मऊ झालेला आहे. हाताने दाबल्यानंतर पटकन असा दबला जातो आहे. छान भिजलेला आहे शाबू. एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. ज्या ग्लासने आपण शाबू मोजून घेतला होता त्याच ग्लासने मी बारा ग्लास पाणी घेतलेलं आहे. अंदाजे हे अडीच लिटर पाणी आहे. हे पातेलं चुलीवरती ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि चांगली उकळी येऊन द्यायचं आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत शाबू हा सुटसुटीत मोकळा करून घ्यायचा आहे. याने काय होतं तर शाबूच्या पाण्यामध्ये गुठळ्या निर्माण होत नाहीत. पाण्याला उकळी आली आहे. आता याच्यामध्ये आपण सुट्टा केलेला शाबू आहे तो टाक टाकायचा आहे आणि एकसारखा हलवून घ्यायचा आहे. मी बारा ग्लास पाणी ठेवलं होतं, त्याच्यातील मी दोन ग्लास पाणी काढून घेतलं आहे. कारण एखादा शाबू जास्त पाणी खेचून घेतो, एखादा शाबू कमी पाणी खेचून घेतो किंवा शाबू शिजायला पण कधी कधी जास्त पाणी लागतं आणि कधी कधी कमी पाण्यात देखील पटकन शिजला जातो. तर याच्यातलं दोन ग्लास पाणी काढून घ्यायचं आणि जसं अंदाजाने जर समजा जास्त पाणी लागणार असेल तरच ते वरचा एक ग्लास पाणी ओतायचं आहे, नाहीतर राहिलेलं पाणी ते तसंच ठेवायचं आहे. तर इथे मला टोटल अकरा ग्लास पाणी लागले. मी एक ग्लास साईडला काढून ठेवला आहे. याला असंच पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं आहे कमी जाळावरती. अधूनमधून पळीने हलवायचं आहे, नाहीतर शाबू करपला जातो. इथे मी अधूनमधून हलवून घेतला आहे शाबू. पंधरा मिनिटानंतर पाहिलं तर शाबू व्यवस्थित शिजलेला आहे. पळीमध्ये मिश्रण घेतल्यानंतर आपल्याला दिसतच आहे की ते जास्त ते पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आपल्याला जशी पापड घालायला लागते मिश्रण तसे मिश्रण तयार झालेले आहे. ते मी प्लास्टिकचा कागद अंतरलेला आहे, त्याला मी तेल लावलेलं नाही. तेल लावलं तर पापडांचा वास येतो, त्यामुळे त्याला तेल लावायचं नाही, असंच त्याच्यावरती पापड घालायचे आहेत. पापड घालण्यापूर्वी मी रुमालाने कागदाला स्वच्छ असा पुसून घेतला आहे. थोडं थोडं मिश्रण पळीमध्ये घ्यायचं आहे आणि ते घालायचे आहे. अगदी त्याचा आकार ॲटोमॅटिक गोलमध्ये येतोय, कारण आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे आणि त्याला पाणी जास्त नाही आणि कमी पण नाही. जेवढं त्याला शाबूला पाणी हवं होतं तेवढंच पाणी आपल्या त्या मिश्रणाचं झालेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित आपले पापड येत आहेत. इथे मी सर्व पापड घालून घेत आहे. माझे सर्व पापड घालून झाले आहेत. किती छान आणि व्यवस्थित त्याचा आकार गोल आलेला आहे. उन्हामध्ये दोन दिवस असेच हे वाळवून द्यायचे आहेत. दोन दिवसानंतर पाहिलं तर हे एकदम छान वाळलेले आहेत. कागदापासून ते अगदी मोकळे झालेले आहेत. याला आपल्याला हाताने काढून घ्यायची गरज नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही पापड बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.